Pune शहरातील अल्पसंख्याक समाजाचे नेते अशफाक मोमीन यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला. अशफाक मोमीन यांच्यावर Shivsena अल्पसंख्याक शहर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. उपजिल्हा प्रमुख संतोष राजपूत यांच्या पुढाकारातून प्रवेश सोहळा पार पडला. Pune Shivsena भवन येथे आयोजित कार्यक्रमात सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांच्या हस्ते नियुक्तीचं पत्र अशफाक मोमीन यांना देण्यात आलं. मोमीन यांनी पर्वती vidhansabha निवडणुकीत माधुरी मिसाळ यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती. यावेळी सहसंपर्क प्रमुख अजय भोसले, Pune जिल्हा बांधकाम कामगार सेना विभाग जिल्हा प्रमुख संतोष राजपूत, उपजिल्हा प्रमुख मनोज खुडे, हवेली तालुका प्रमुख रोहन शिंदे, सचिव गुरुनाथ सुतार यांच्यासह शिवसैनिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकनाथ शिंदे हे Maharashtra त सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी कार्यरत असतात. Pune शहरात Shivsena जोमाने वाढत असून आगामी महापालिका आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चांगली मुसंडी मारणार असा विश्वास संपर्क प्रमुख अजय भोसले यांनी व्यक्त केला आहे. अशफाक मोमीन यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं शहरात चांगली ताकद वाढली असून अल्पसंख्याक समाज शिवसेनेसोबत जोडला गेला आहे. Shivsena वाढवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख संतोष राजपूत यांनी केलंय. वैद्यकीय कक्षाचे अजय सपकाळ यांनी आभार मानले आहेत.
पहिले तर मी माननीय बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांना मी मानणार आहे लहानपणापासून. आणि नंतर मी सर्व मी नंतर धन्यवाद करतो एकनाथजी शिंदे यांचा. त्याच्यानंतर मी धन्यवाद करतो सईदभाई खान यांचा. मग Pune शहर प्रमुख.
Shivsena मध्यवर्ती कार्यालय येथे अशफाक मोमीन यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे आणि अशफाक मोमीन यांच्यावर Pune शहराच्या अल्पसंख्याक विभागाच्या शहर प्रमुखपदी जबाबदारी देण्यात आलेली आहे. Shivsena भवनाच्या वतीनं त्यांचा इथे यथोचित सन्मानही करण्यात आलेला आहे आणि शहराचे सहसंपर्क प्रमुख अजय बापू भोसले आणि संजय संतोषजी राजपूत यांच्या उपस्थितीत हा प्रवेश Shivsena भवन Shivsena मध्यवर्ती कार्यालय येथे करण्यात आला. येत्या मोठ्या प्रमाणावर राज्याचे उपमुख्यमंत्री लोकनेते Shivsena मुख्य मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात Maharashtra त मोठ्या प्रमाणावर शिवसेनेचा झंझावात हा सुरू असून शिवसेनेचा पदाधिकारी हा मोठ्या प्रमाणावर कसा जोडता येईल यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की मोठ्या प्रमाणावर सदस्य नोंदणी मोहीम अभियान जे आता शिवसेनेच्या वतीने सुरू आहे यात सर्वांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवण्याचं आवाहन आम्ही मध्यवर्ती कार्यालय.
भाई मोमीन यांचा आज Shivsena पक्षात प्रवेश होतो. या Maharashtra चे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाईजी शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून हे आज Shivsena पक्षात प्रवेश करत आहेत. या पक्षाचे Pune शहराचे शहर प्रमुख आदरणीय प्रमोद नाना बानगिरे असतील, तसेच ज्यांच्या हस्ते हे पत्र प्रदान करायचं असेल या जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय अजयजी बापू भोसले असतील, आमचे मित्र आणि विविध कमिट्या असतील, पक्षांना आम्ही मागणी करू की अशफाक भाईंना पक्षाच्या माध्यमातून कमिटी घ्यावं व त्यांना पुढील राजकीय साठी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra. पालिकेला नक्कीच त्यांची वर्णी लागल हे त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
Pune शहरातल्या शिवसैनिकांना शिवसेनेत येण्यासाठी काय आवाहन कराल नागरिकांना?
माझी सर्व तरुण वर्गांना विनंती आहे की आदरणीय एकनाथ भाईजी शिंदे यांचे विचार आज बघा, आज सर्व तरुणांच्या हृदयावर कोरलेले आहेत. की माझी त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण Shivsena पक्षात यावे, आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करू, एवढीच इच्छा आहे. जय Maharashtra.
जय हिंद, जय Maharashtra.